shwami samarth. Gurucharitra Parayan. मंडळी, जेव्हा आपण पारायणविषयी कोणाकडून ऐकतो तेव्हा आपल्या मनात सुद्धा अनेक प्रश्न निर्माण होतात. जसे की गुरुचरित्र पारायण हे का करावे, गुरुचरित्र पारायण केल्याने काय होते, कोणते लाभ होतात, असे अनेक प्रश्न मनात येतात. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा आपल्या पवित्र वेदांमधील पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. आज प्रत्येक घरोघरी वास्तुशास्त्राचे अनेक दोष तसंच घरामधील मतभेद या गोष्टींमुळे आज आपण प्रत्येकजण दुःखी आहोत. मानसिक त्रास व अशांतता तर विचारायलाच नको. घरात आणि घराबाहेरील सार्वजनिक तसेच सामुदायिक जीवनातही प्रत्येकाला काही ना काहीतरी समस्यांनी घेरलेले आहेच आणि सर्वजण या गोष्टींमुळे त्रस्त आहेत. मंडळी, अशा असंख्य त्रासातून आणि दुःखातून मुक्त होण्याचा एक प्रभावी मार्ग अध्यात्मशास्त्र आणि श्री दत्त संप्रदायामध्ये सांगण्यात आला आहे आणि तो प्रभावी उपाय म्हणजेच श्री गुरुचरित्र पारायण. वेदांप्रमाणे मान्यता असणाऱ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे शास्त्रोक्त पद्धतीने वाचन केल्यास भरपूर दिव्य अनुभव प्राप्त होतात असा अनेकांचा अनुभव आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये त्याबद्दलच जाणून घेणार आहोत. श्री दत्त जयंतीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये दत्त उपासकांच्या सेवेत श्री गुरुचरित्र पारायण हे आवर्जून केले जाते. श्री दत्त जयंतीचा हा उत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो. श्री दत्त शक्तिपीठांमध्ये तर सामुदायिक पद्धतीने श्री गुरुचरित्र वाचन केले जाते. मंडळी, गुरुचरित्र पारायण हे काही मागण्यासाठी कधीही करू नये. हे करावे तर फक्त आपल्या स्वामी महाराजांची सेवा आपल्या हातून घडण्यासाठी. बाकी द्यायचे की नाही आणि काय योग्य व काय अयोग्य ते आपले स्वामी बघतीलच. आपल्याला जे हवे असते त्यासाठी आपण पारायणाच्या स्वरूपातून स्वामींना प्रार्थना करावी. कारण बाळाने कितीही हट्ट केला तरी त्याच्यासाठी काय योग्य ते फक्त आईलाच समजते, तसे भक्तांसाठी काय योग्य ते फक्त ईश्वरालाच समजत असते. आपण केवळ ते संकल्प रूपाने ते ईश्वरासमोर मांडायचे. म्हणजे जेव्हा आपण पारायणाची सुरुवात करू त्यावेळेस आधी आपण संकल्प सोडावा, हातात पाणी घेऊन आपल्या ज्या इच्छा आहेत त्या स्वामींना बोलाव्यात आणि ते पाणी तामणात सोडावे. असा संकल्प तुम्ही पारायण करण्याआधीच सोडावा. हे सगळे करत असताना आपण ते सर्व नियमात राहूनच कासवाप्रमाणे सर्व अहंकार, गर्व सर्वांचा त्याग करून आपले चित्त फक्त ईश्वराकडे वळवून पारायण करावे. फक्त पारायण करायचे आहे म्हणून फक्त गुरुचरित्र वाचायचे काम कधीही करू नये. गुरुचरित्रामधील एक एक शब्दाचा अर्थ नीट समजून पूर्ण मनोभावाने पारायण करावे.
जेव्हा आपण निखळ भावनेने पारायण करून आपली इच्छा स्वामींसमोर व्यक्त करतो तेव्हा त्याची दखल स्वामी महाराज घेतातच. म्हणजेच दोन पंक्तीत गुरुचरित्र सांगायचे झालेच तर, भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वंचिले मनात ते ते साध्य होईल त्वरित गुरुचरित्र ऐकता. ज्यावेळी एखादे गंभीर संकट आपल्यावर येते, आपल्या कुटुंबावर येते आणि अशा वेळेस काय करावे ते सुचत नाही, त्यावेळेस या अमृततुल्य ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी श्रद्धा आहे. श्री दत्त उपासक सांगतात की या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहेत. तुमचे सर्व प्रकारचे आधिव्याधी, आजार भक्तिभावाने केलेल्या पारायणामुळे नष्ट होऊ शकतात. श्री गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो अशी दृढ श्रद्धा भाविकांमध्ये आहे. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण केल्यास तणावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद तसेच चैतन्य आणि प्रसन्नता घरामध्ये निर्माण होते. प्रखर पितृदोष किंवा प्रखर वास्तुदोष यावर उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास खूप लवकर अनुभव येतात. गुरुचरित्र ग्रंथ केवळ आध्यात्मिक उपासनेसाठी नसून आपले आदर्श आध्यात्मिक जीवन नीतिमूल्य जपून कसं जगावं याविषयी देखील या ग्रंथात सूचक असे मार्गदर्शन केले गेले आहे. विशिष्ट समस्यांवर जसे की विवाह, शिक्षण, आरोग्य यांमध्ये येत असलेल्या अडचणींवर संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास हमखास अनुभव येतो असे आध्यात्मिक जाणकारांचे मत आहे. 7 दिवसांमध्ये श्री गुरुचरित्र पारायण करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि त्याचबरोबर या 7 दिवसांमध्ये पाळायचे काही नियमसुद्धा आहेत. हे नियम आहार विहार या विषयांचे आहेत. आपल्या पत्रिकेतील ग्रहतारे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय आहे असे अनेक प्रख्यात ज्योतिषी देखील उपासने सांगतात. किंबहुना या ग्रंथामध्ये देखील त्यांचा निश्चित उल्लेख आहे. श्री गुरुचरित्र पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना कधीही केलेले चालू शकते, पण शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी काही नियम पाळावे लागतात. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळ्याचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री shwami samarth या नामाचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचनास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4च्या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे.
श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काहीही हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस म्हणजेच सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या कालावधीत चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावीत. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचावे. 7 दिवसांच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री shwami samarth महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गायींना खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. मंडळी, मनापासून या पवित्र गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्यास तुमच्या मनातील सकाम इच्छा दत्त महाराज, shwami samarth महाराज पूर्ण करतात असा भाविकांचा मनोमन विश्वास आहे. म्हणून आल्या जन्मी आपण एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायण करावे आणि कृतकृत्य व्हावे असे आध्यात्मिक उपासनेत सांगितले जाते. आध्यात्मिक उपासनेचा डोळसपणे आनंदही यामुळे घेता येतो. मंडळी, तुम्ही सुद्धा श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण कधी केले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर पारायणानंतर तुमच्या जीवनातही झालेला बदल सांगायला विसरू नका. श्री shwami samarth. अवधूत चिंतन Shree Gurudev Datta.